शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओ करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की यंदाच्या वर्षी देशात कोणत्या पिकाची लागवड करून होणार या ठिकाणी सर्वात जास्त फायदा, सोयाबीन की मग कापूस. सध्याच्या कंडिशनला देशातील सामान्य कास्तकार बांधव हा विचारायला लागलाय की यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये कोणत्या पिकाची लागवड करून होणार या ठिकाणी सर्वात जास्त फायदा, सोयाबीन की मग कापूस. जर हा प्रश्न आपल्याही मनात उद्भवला असेल तर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर मला वाटते व्हिडिओला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओला पाठवण्यासाठी नक्की या ठिकाणी एकदा शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. ह्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, आपल्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की सोयाबीन की मग कापूस यंदाच्या वर्षी कोणत्या पिकाची लागवड केल्याने होणार सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात जास्त फायदा. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, हीच आपल्या सर्वसामान्य कास्तकार बांधवांना करतो मी या ठिकाणी हात जोडून कळकळीची विनंती. बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा विचार केला तर आपल्या असणाऱ्या या पावन मायभूमीमध्ये या ठिकाणी दोन पिकं ही सर्वात महत्त्वाची आहेत, ज्याच्यामध्ये पहिलं पीक सोयाबीन आणि दुसरं पीक कापूस. जर आपण विचार केला तर मराठवाडा, विदर्भ, खानदेशातील काही भाग, पश्चिम महाराष्ट्रातील मराठवाड्याच्या लगत असणारा भाग, इथं सोयाबीन आणि कापूस हे पीक त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. या असणाऱ्या संपूर्ण क्षेत्रामध्ये आपण जर बघितलं तर सिंचनाचं क्षेत्र अत्यल्प आहे, म्हणून कोरडवाहू कास्तकार बांधवांना दुसरा कोणता इलाज नाही, त्यांच्याकडे दोनच ऑप्शन आहेत, सोयाबीन आणि कापूस. मग या दोन पिकांमध्ये, या दोन ऑप्शनमध्ये कोणता पर्याय निवडल्यानं आपला होणार सर्वाधिक फायदा, चला समजून घेऊयात. प्रथम सोयाबीन. सोयाबीनचा विचार केला तर आजच्या कंडिशनला सोयाबीनची असणारी बियाणाची बॅग ही पंचवीसशे रुपयाला आहे. दुसरा महत्त्वाचा या ठिकाणी मुद्दा की एका एकरासाठी लागणारा खताचा जर विचार केला तर एक बॅग खत लागते, ते जवळपास पंधराशे म्हणजे चार हजार, कापणी साडेचार हजार रुपये. त्याच्यानंतर आपण बघितलं तर एक तणनाशक फवारायचं म्हटलं तर एकरी आठशे ते हजार रुपये.
त्याच्यानंतर आपण जर विचार केला दोन फवारण्या घ्याव्या लागतात, एक साधी फवारणी कीटकनाशकाची आणि एक जी आहे भारीच्या औषधाची फवारणी, अशा दोन फवारण्या. त्यानंतर निंदन खुरपण आहे, मळणी यंत्रातून सोयाबीन काढणं आहे, वाहतुकीचा खर्च आहे. ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार इथं केला तर एक साधारण आठ क्विंटलपर्यंत उत्पादन हे जास्तीत जास्त होऊ शकते. कोरडवाहू शेतीमध्ये पाच सहा क्विंटलचं उत्पादन होते, म्हणजे आजचा भाव जर पकडला चार हजार आणि सहा क्विंटल हे ॲव्हरेज उत्पादन धरलं तर चोवीस हजार रुपयाची इथं मिळकत होते. या चोवीस हजार रुपयामध्ये जर विचार केला तर पेरणीच्या वेळेस आपल्याला कमीत कमी चार हजार रुपये खताला आणि बियाणाला जातात. त्याच्यानंतर कीटकनाशकाची फवारणी जर विचार केला तिथं जवळपास एक दोन ते तीन हजार जातात, म्हणजे हे झाले सात हजार. त्यानंतर आपण तणनाशकाची फवारणी म्हटलं तर हजार रुपये तिथं जातात, आठ हजार. त्यानंतर आपण मळणी यंत्रातून काढायचं जर म्हटलं तर अडीचशे रुपये प्रति क्विंटल, सहा क्विंटलचे इथं जाणार पंधराशे, म्हणजे साडेनऊ ते दहा हजार गेले. त्यानंतर वाहतुकीचा खर्च हजार रुपये, अकरा हजार आणि कापणीचा खर्च एक चार पाच हजार, तर पंधरा हजार रुपये हा किरकोळ खर्च. त्यासोबत मजुरी, नांगरणी, वखरणी हे जर पकडलं तर आणखीन पाच एक हजार जातात. समजा एक अठरा ते वीस हजार रुपये लमसम खर्च होतो. घरून करणारे असले ते चार पाच हजार शिल्लक राहतात. म्हणजे ओव्हरऑल समजा एक तीन चार हजार रुपये जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो जर सहा क्विंटल उत्पादन झालं. कधी कधी चार पाच क्विंटलच व्हायले, एवढी अवघड परिस्थिती. म्हणजे एक आपण शंभर रुपयाचा विचार केला त्यात एक दहा रुपये शिल्लक राहतील. खूप आपण जर कष्ट सोयाबीनमध्ये केलं तर यंदाचं असं दिसतंय. दुसरीकडे बघितलं कापसाचं, तर कापसाचं उत्पादन हे एकरी दोन पाकिट बसतात, एका पाकिट चार पाच क्विंटलचा उतार येतो, म्हणजे एक आठ ते दहा क्विंटल. बाजारभाव जो आहे तो कमी आहे, साडेसहा सात आहे, परंतु हमी भाव जो आहे तर तो महत्त्वाचा. तुम्ही म्हणताल का हमी भाव तो सोयाबीनला आहे, पण फरक काय की कापसाची हमी भावाने शंभर टक्के खरेदी सरसकट होते, तो चिंतेचा मुद्दा नाही. म्हणजे साधारणतः इथं ॲव्हरेज आउट आपण पकडला आठ क्विंटल साडेसातचा भाव तर एक साठ हजार रुपयापर्यंत मिळकत जाते. याच्यामध्ये वेचणीचा जो खर्च आहे, मी फक्त हे दिवाळीपर्यंत म्हणतोय, पहिल्या दोन वेचण्या मग कापूस आपण त्या ठिकाणी काढून टाकला असं गृहीत धरलं. तर याच्यामध्ये बघा मित्रांनो की जो आपण वेचणीचा खर्च आहे असं म्हणतो तर तो दहा रुपये किलो आपण जर पकडलं तर याच्यानुसार विचार केला तर आपल्याला क्विंटल मागं हजार रुपये लागतात. या आठ क्विंटलसाठी आठ हजार इथं गेले. ज्या चार पाच फवारण्या घ्याव्या लागतात तर प्रत्येक फवारणी हलक्यापासून भारी पस्तूर जाते, तर एक दोन हजारापर्यंत हायेस्ट फवारणी जाते पाच सातशेपासून, तर एक ॲव्हरेज हजार रुपये, तर एक पाच फवारणीचे पाच हजार, हे पाच आणि हे समजा असणारे आठ आणि पाच तेरा, पेट्रोल पाणी पकडलं तर एक दोन हजार पंधरा हजार रुपये इथं होतील. आणि त्याच्यानंतर बघितलं तर सरकीच्या बॅग, खताचे तीन डोस, तर ह्याच्यासाठी एक जवळपास पाच हजार रुपये जातात, तर वीस हजार रुपये इथं खर्च होईल. आणखीन लमसम पकडला नांगरणी गिंगरणी हे जे खर्च तरी चार पाच झाले पंचवीस हजार, तर लमसम पकडलं तर निम्म्याला निम्म कापसामध्ये उरायले. म्हणजे दोन्हीची जर तुलना केली तर या ठिकाणी आपल्याला सोयाबीनच्या तुलनेत कापसाच्या पिकात यंदा परवडू शकते असं वाटायले. तर यानुसार आपण सोयाबीनचं क्षेत्र कमी करून कापसाचं क्षेत्र जर वाढवलं तर मला वाटतं या ठिकाणी आपला शंभर टक्के होऊ शकतो फायदा. याच्याबद्दल थोडं विचार करा आणि आकडेवारीत तुम्ही सुद्धा मांडा की बाबा मला वर्षभरामध्ये जे चार महिन्याचं खरीप पीक आहे याच्या सोयाबीनला किती खर्च येतो, उत्पादन किती होऊ शकते, कापसाच किती, किंवा गेल्या वर्षीचा ठोकताळा त्या ठिकाणी बघा काढून. मग जर आपण स्वतःच हे विश्लेषण केलं तर तुम्हाला सांगतो शंभर टक्के तुम्हाला काही अडचण भासणार नाही. आणि आजच्या कंडिशनला सोयाबीनपेक्षा कापसाचं पीक यंदाच्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये आपल्यासाठी अत्यंत लाभकारी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून जर तुमच्या मनात हा प्रश्न पडला असेल की यंदाच्या वर्षी आम्ही कोणत्या पिकाची लागवड करावी, सोयाबीन की मग कापूस, कोणत्या पिकाची लागवड करून आम्हाला जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो, तर आमचं मत आहे की या ठिकाणी सोयाबीन आणि कापसामध्ये कापूस या पिकाची लागवड केल्याने आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचा होऊ शकतो फायदा. कसा मी हे समजावून सांगितलं, शेवटी निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. आता सामान्य कास्तकार बांधवांना एकच गोष्ट सांगू इच्छितो की आपण कोणत्या पिकाची लागवड या ठिकाणी करणार, कृपया आपला नाव पत्ता टाकून या ठिकाणी कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, जेणेकरून यावर्षी कोणत्या पिकाचा ट्रेंड किती हे आपल्या लक्षात येईल. तर हा संपूर्ण व्हिडिओ आणि ही संपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. इथून पुढे सोयाबीन कापूस या पिकांमध्ये पहिल्या फवारणीसह दुसरी फवारणी, तणनाशकाची फवारणी, त्यासोबत तण येऊच नये म्हणून फवारणी, कापसामध्ये पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी फवारणी, त्यासोबतच बोंड वाढण्यासाठीच्या फवारणी, जे काही नियोजन आहे, खत व्यवस्थापन, कीटक व्यवस्थापन, त्यासोबतच तणनाशक व्यवस्थापन, ही सगळी माहिती मार्गदर्शनाच्या रूपाने आपल्यापर्यंत पोहोचवली जाणार आहे. म्हणून अधिक उत्पादन प्राप्त करण्यासाठी आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीसह जोडले राहा आणि येणारा प्रत्येक व्हिडिओ पाहत राहा, ज्यामुळे होईल आपला लाख लाख फायदा. तर हा संपूर्ण व्हिडिओ आणि ही संपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. जर व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला असेल तर कास्तकार बांधवांनो कृपया व्हिडिओ लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंकला शेअर करा. आणि आपलं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्रत्येक कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन येत राहील माझी शेतीच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मी मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.